शिरपूर तालुक्यातील दहिवद येथे महाशिवरात्रीनिमित्त श्री दोधेश्वर महादेवाच्या यात्रेचे आयोजन 23 फेब्रुवारीपासून करण्यात आले होते. यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिरपूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या दहिवद येथे दोधेश्वर महाराज मंदिर हे हजारो वर्षांपासून स्वयंभू मंदिर आहे. या मंदिराची यात्रा सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीला भरत असते. शिरपूरजवळ इंदोर मुंबई महामार्गावर असलेले हे शिवमंदिर भाविकांच्या नवसाला पावणारे मंदिर आहे. पंचक्रोशीतील भाविक येथे नवस करण्यासाठी व फेडण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतात. मध्यरात्री पथदिवे लावण्यासाठी भाविकांची गर्दी असते. मंदिराची सजावट करण्यात आली आहे. यात्रेत विविध ठिकाणाहून पाळणे, खेळणे, मिठाईची दुकानं दुकानदारांनी थाटलेली आहेत. यावर्षी दहिवद ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात नियोजन केलं असून 26 फेब्रुवारी 2025च्या मध्यरात्रीपर्यंत भाविकांना दर्शन घेता येणार आहे. यात्रेचे वैशिष्ट्य आहे की 6 दिवस येथे विविध धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. Majha Khandesh news bureau, Shirpur.
प्रचलित सध्यानुसार दधीची ऋषींनी ते स्थापन केलेलं असावं म्हणून त्याचं दोधेश्वर नाव ठेवण्यात आलेलं आहे, असंच सध्या प्रचलित आहे. हा इतिहासच आहे आणि या आख्यायिकाच समजल्या जायच्या.